चला तर मंडळी, आषाढ तळूया, गूळ घालून पौष्टिक लाल bhoplyache gharge बनवूया. भोपळा न किसता, साल न काढता गर काढण्याची सोपी पद्धत दाखवली आहे. एक किलोच्या प्रमाणात आपण घारगे बनवतोय. घारगे चार पाच दिवस मऊ लुसलुशीत मस्त खुसखुशीत राहण्यासाठी खास टिप्स दिल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर बनवूया लाल bhoplyache gharge. तर इथे मी एक किलो लाल भोपळा घेतलाय. याचं साल न काढता भोपळ्याच्या बिया काढून भोपळा स्वच्छ धुवून घेतला. कुकरच्या तळाशी थोडंसं पाणी घातलं, साधारण अर्धा ग्लास पाणी आहे. यात भोपळा ठेवून कुकरचं झाकण लावून दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. तर पहा, दोन तीन शिट्ट्यांमध्ये भोपळा छान मऊसूत शिजलाय. भोपळा अजून गरम आहे तेव्हाच भोपळ्याचं साल काढून त्याचा गर काढून घ्यायचाय. चमच्याने अगदी सहज याचं साल निघतंय. अगदी पटपट आपलं काम होतंय. साल वेगळं काढून भोपळा शिजवायची अजिबात गरज नाहीये. भोपळ्याचं साल काढून घेतलं. आता भोपळा गरम आहे तेव्हाच याला स्मॅश करून घ्यायचंय. याला फोर्कने किंवा स्मॅशरने स्मॅश करा. तर पहा, भोपळा स्मॅश करून घेतला. आता यामध्ये घालूया अर्धा किलो बारीक चिरलेला गूळ. मिक्स करू. एक किलो भोपळा आहे त्याच्या अर्धा गूळ घालायचा. गुळाचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता, पण घारगे गोडच छान लागतात. तर भोपळ्याचा गर गरम असतानाच यामध्ये बारीक चिरलेला गूळ घातला तर व्यवस्थित एकजीव होतो. म्हणून लक्षात घ्या, भोपळा थंड होऊ द्यायचा नाही. तर भोपळा गरम असतानाच गूळ आपण याच्यात मिक्स करून घेतला. आता काही गुळाचे खडे असतील ते व्यवस्थित विरघळून जावे म्हणून याला एक दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवूया. साधारण दहा पंधरा मिनिटं झाली, याला आपण असंच झाकून ठेवलं होतं. तर इथे भोपळ्याचा गर कोमटच आहे. गूळ यामध्ये चांगला भिजला गेलाय. गुळाचे खडेही पटकन मोडले जात आहेत. हाताने व्यवस्थित भोपळ्याचा गर आणि गूळ एकजीव करून घ्या. इथे आपण पाण्याचा वापर अजिबात केलेला नाहीये. आता यामध्ये घालूयात थोडंसं मीठ. गोडाच्या पदार्थात थोडंसं मीठ घातलं तर त्याची चव आणखीन वाढते. एक चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा वेलची पावडर, थोडंसं जायफळ किसून घालते. सुंठ पावडर, वेलची, जायफळचा छान स्वाद या घारग्यांना येतो, अवश्य घाला. एक चमचा खसखस घालून हे छान मिक्स करून घेऊयात. आता घारगे छान कुरकुरीत खुसखुशीत व्हावे म्हणून यामध्ये घालायचे एक वाटी, वजनी म्हणाल तर शंभर ग्रॅम तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठ घालायचं. आता यामध्ये जेवढं बसेल तेवढं गव्हाचं पीठ यामध्ये घालायचंय. अंदाज घेत घेत पीठ घालून घेऊ. तर हे बघा, पीठ मळून घेतलं. खूप सैल ठेवायचं नाही किंवा अगदीच घट्ट ठेवायचं नाहीये. यावर एक चमचा तेल टाकून चांगलं मळून घेऊया.
तर इथे मला सहा कप पीठ लागलंय. वजनी म्हणाल तर सहाशे ग्रॅम गव्हाचं पीठ लागलंय. गव्हाच्या क्वालिटीनुसार तुम्हाला गव्हाचं पीठ कमी अधिक लागू शकतं. आता लगेच याचे घारगे लाटायला घ्यायचे. याला जर तुम्ही भिजत ठेवलं तर यात गूळ व भोपळा आहे, त्यामुळे पीठ सैल होईल, याला पाणी सुटेल. पिठाचे गोळे करून घेतले. आता तेल लावून घारगे पुरीप्रमाणे लाटून घेऊ. पीठ लावू नका. तर पहा, अगदी सहज घारगे लाटले जातात. जास्त जाड नाही किंवा जास्त पातळही नाही, मध्यम घारगे लाटून घ्यायचे. हे पहा याप्रमाणे. आता लगेच घारगे तळायला घेऊ. तेल मध्यम गरम असावं. एक छोटीशी गोळी टाकून बघू. तर पहा, हा गोळा पटकन वर येतोय पण करपला नाही. याचा अर्थ तेल व्यवस्थित गरम झालंय. यात घारगे सोडूया. सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा. घारगा तेलात सोडल्यावर उलटायची घाई करायची नाही, वरून असं तेल टाकायचं. तर पहा, मस्त घारगा टम्म फुगलाय. आता गॅस मध्यम करून याला उलटून घेऊ आणि छान खरपूस तांबूस रंगावर तळून घेऊया. तर पहा, मस्त खरपूस घारगा तळले गेला. उरलेले घारगेही अशाच पद्धतीने तळून घेऊ. सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा, यावर तेल टाकायचं. घारगा फुलला की गॅस मध्यम करायचा आणि मग घारगा उलटा करून दोन्ही बाजूने छान खरपूस तांबूस रंगावर तळून घ्यायचे. तयार झाले मस्त खुसखुशीत मऊ लुसलुशीत लाल भोपळ्याचे घारगे किंवा गोड घाऱ्या. या प्रमाणात अशा पद्धतीने घारगे बनवले तर अजिबात तेलकट होत नाही. चार ते पाच दिवस सहज टिकतात. प्रवासाला नेऊ शकता, नाश्त्याला डब्याला देऊ शकता. तर तुम्हीही अशा पद्धतीने घारगे नक्कीच बनवून पहा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत.